गुळुंचवाडी येथून निघालेली मळगंगा पायदिंडी आज देवाची आळंदी या ठिकाणी पोहोचली. यावेळी पुरुष आणि महिलांनी फुगड्या खेळून आणि माऊलींच्या नामस्मरणाने आनंद व्यक्त केला. खरे तर मळगंगा दिंडी खूप वर्षापासून जपत असलेली पायदिंडीची प्रथा खरंच वाखाणण्याजोगी आहे. याच दिंडीचे विलक्षण क्षण आप आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, देवाची आळंदी.